गणपतीचा व्हिडिओ, स्थापनेचा व्हिडिओ, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे पूजा. जसं की प्रत्यक्ष समोर येऊन तुम्हाला सांगतो तसंच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात काही तुम्हाला गोंधळ होणार नाही तुमचा, याची काळजी घेऊनच मी तुम्हाला पूजा सांगणार. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला मी एक दोन मिनटामध्ये, एका मिनटात माहिती सांगतोय ती अशी की तुम्ही गणपती बसवणार तर तुम्ही पूर्वतयारी काय करताय. तुम्हाला एकतर आचमन करण्याकरता, पाणी पिण्याकरता, पाणी सोडण्याकरता तांब्या, पळी, भांडं, ताम्हण हे तुमच्यासमोर लागेल. तुमच्यासमोरच चौरंग ठेवला असेल किंवा तुम्ही जो काही सेटअप केला असेल तिथं मध्यभागी बरोबर गणपती पाहिजे, त्याच्या पाठीमागे एक कलश पाहिजे पाण्याने भरलेला, त्याच्यात नारळ ठेवलेला असा कलश पाहिजे. आणि महत्त्वाच्या गोष्टी हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा आणि फुलं वाह वाहण्याकरता फुलं, हार, दुर्वा, पत्री हे सर्व तुम्ही एकत्र तयारी ठेवणं गरजेचं आहे. हे तयारी तुम्ही जेव्हा ठेवाल, तसंच गूळ खोबरं नैवेद्याला पंचामृत लागेल, ही सर्व तयारी तुमच्याजवळ पाहिजे. आणि तुम्ही सोहळं नेसलेलं पाहिजे किंवा तुम्ही पूजेकरता तयार पाहिजे. अशी अशा स्थितीमध्ये मग तुम्हाला मी पूजा सांगू शकतो. समई वगैरे, तुपाचा दिवा, उदबत्ती हे लावून ठेवायचं, पंचामृत वगैरे, गूळ खोबरं नैवेद्यकरता, परत बसण्याकरता आसन. बऱ्याच लोकांचे गणपती उंचावर असतात, त्यामुळे उभारूनच पूजा करावी लागते. बऱ्याच क्वचित लोकांचे गणपती खाली असतात जमिनीवर, त्या ह्याच्यावर, पाटावर. अशा लोकांनी बसून पूजा करण्याचा त्यांना ऑप्शन असतो. तर आता ही तयारी जोपर्यंत होत नाही तुमच्याकडनं तोपर्यंत तुम्ही शक्यतो मी आता पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पाहू नका. पहिली ही तयारी करण्याचा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तुम्हाला आत्ताच काही वेळात मिळेल. जसं की तुम्ही गणपती बसतायत तर माझ्या मते सत्तावीस तारखेला हा व्हिडिओ एक दिवस आधीच मिळेल. मग तुम्ही त्या पद्धतीनं अशी तयारी करून ठेवा. समोर पाच विड्याची पानं, विड्याच्या पानावर हळकुंड, बदाम, खारीक, खोबरं, सुट्टे पैसे असे पाच पानं मांडलेली असावीत. नारळ असला पाहिजे साईडला, पाच फळं पाहिजेत समोर, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य समोर पाहिजे, शंख उजव्या हाताला पाहिजे, घंट घंटा डाव्या हाताला पाहिजे. तसंच तांब्या, पळी, भांडं, ताम्हण जे म्हटलं मगाशी त्याप्रमाणे फुलांचं ताट, हळदी कुंकाचा सगळा सेटअप, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, कापूर हा सगळा सेटअप पाहिजे तयार. ताटामध्ये सगळं वाट्यांमध्ये भरून ठेवायचं व्यवस्थितपणे. तुम्हाला मी काही काही बोलता बोलता फोटो पण दाखवते. ह्या प्रमाणे सगळी अशी तयारी तुम्ही करून ठेवा. हे जे तयारी जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ पाहण्यात काही तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ ॲक्च्युली त्या दिवशी सकाळी तुम्हाला पाहायला मिळेल. तर गणपतीचा व्हिडिओ, स्थापनेचा व्हिडिओ, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे पूजा. जसं की प्रत्यक्ष समोर येऊन तुम्हाला सांगतो तसंच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात काही तुम्हाला गोंधळ होणार नाही तुमचा, याची काळजी घेऊनच मी तुम्हाला पूजा सांगणार. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.